नमस्कार, Sharda's Kitchen आपलं स्वागत आहे. बघा आज आपण काय बनवलं, वड्या रशी. पितृपक्ष चालू होणार आहे, त्यामुळं मी रोज एक नवीन रेसिपी घेऊन येणार आहे पितृपक्ष विशेष. तर नक्कीच चॅनलवर जाऊन नक्कीच चेक करीत जा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर ही रेसिपी आजची खूपच पारंपरिक पद्धतीनं आणि मस्त बनवलेली आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक लसणाची कांडी शिलून घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. तर आपल्याला आपल्या वडी बनायसाठी तो मसाला सुका काढून घ्यायचा आहे, चटणी बनवून घ्यायची याची आपल्याला. हे बघा अशा पद्धतीनं ठेचा तयार करून घेतलेला आहे. हे बघा रशी बनवायसाठी मी इथं थोडे धने घेतलेले आहे आणि थोडी खसखस, एक लवंग, एक मिरा, थोडं दालचिनी तुकडा घेतलेला आहे, एक कांदा भाजून घेतलेला आहे गॅसवर चिरा पाडून, एक लसणाची कांडी शिलून घेतलेली आहे आणि दहा ते बारा हिरव्या मिरच्या आहे, थोडीशी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि थोडीशी मूग घेतलेली आहे. मूग नक्कीच घाला, म्हणजे रशी खूप छान होते. आता आपल्याला ह्यो मसाला आहे ना एक एक करून सगळा भाजून घ्यायचा आहे. इथं तवा ठेवून घेतला, थोडंसं तेल टाकलं. सगळ्यात पहिले आपण धने आणि खसखस भाजून घेणार आहोत. चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि इथं तुम्ही खोबरं घालू शकता, तुम्हाला पाहिजे नसेल तर थोडंसं. आता मूग भाजून घेऊ. हे बघा मूग भाजलेले आहे. मुगाचे आणि हरभऱ्याच्या डाळीचं वाटण आपल्याला वेगळं करायचं आहे, ते आपल्याला तळून घ्यायचं नाही, त्यामुळं ते वेगळं करायचं आणि कांद्याचं आणि याचं वाटण वेगळं करायचं आहे. मी तुम्हाला दाखवते. आता डाळ भाजून घेऊ. हे बघा अशा पद्धतीनं भाजून घेतलेले आहे. ते दोन्ही एकत्र काढलं तरी चालतं. आता मिरची आणि लसूण भाजून घ्यायचा. मिरची आणि लसूण या याच्यात काढायचं, धन्याच्या याच्यात. शेवटीला कांदा भाजून घ्यायचा प परत पहिला भाजलेलाच राहतो, पण तेल टाकून परत जशी परतून घ्यायचा तो असा फोडून घ्यायचा कांदा आणि थोडंसं तेल टाकायचं, मग भाजायचा, मस्त भाजून घ्यायचा. जेवढा छान कांदा भाजलेला असला ना तेवढा छान रशीला आपला कलर येतो छान. कांदा भाजलेला आहे, गॅस बंद करू आणि कांदा याच्यात काढून घ्यायचा. हे बघा सगळ्यात पहिलं आपल्याला हे वाटण काढून घ्यायचं आहे, पाणी टाकून थोडं, आणि याचं बारीक प बेटर करायचं आणि हे नंतर काढायचं. म्हणजे याला आपल्याला तळायचं नाही आहे, याला आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. याच्यात पण पाणी टाकून बारीक काढून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये.
हे बघा, इथे एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे मी. मोहरी टाकायची, अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडली का जिरे टाकायचे अर्धा चमचा. पिठलं बनवून घेत आहो. हे बघा, मोहरी जिरे चांगले तडतडले की मसाला काढून घेतला होता आपण, तो मसाला टाकून द्यायचा. मसाला चांगला परतून घ्यायचा, चांगला व्यवस्थित कच्चापणा निघून गेला पाहिजे, म्हणजे आपल्या वड्या छान होत्यात. अगदी थोडीशी हळद टाकायची. हे बघा, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे ना, तर दीड वाटी पाणी टाकत आहे मी. माप लक्षात ठेवा, म्हणजे काय होतं वड्या परफेक्ट बनल्या जातात. चवीनुसार मीठ टाकू आणि जेवढं आपण बेसन पीठ घेतो ना त्याच्या दीडपट पाणी घ्यायचं. म्हणजे एक वाटी बेसन पीठ घेतलं मी तर तुम्ही दीड वाटी पाणी घ्यायचं. हे बघा, पाण्याला छान उकळी आलेलं आहे. चांगलं उकळू द्यायचं पाणी, मगच आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. पाण्याला उकळी आल्याच नंतर गॅस कमी करायचा आणि मग थोडं थोडं बेसन पीठ टाकून असं पिठलं घोटून घ्यायचं चांगलं. थोडं थोडं टाकायचं, म्हणजे असे गोळे फोडून घ्यायचे. हे बघा, कोणी कोणी काय करतं, पीठ खाली कालून मग टाकतं, पण त्याची टेस्ट निघून जाते. अशाच पद्धतीनं करायचं म्हणजे वड्या खूप छान होतात. आणि गोळे जर झाले थोडेफार ना तर असे नंतर फोडून घ्यायचे, फुटून जाते ते तवाच. हे बघा, अशा पद्धतीने सगळे गोळे फोडून घेतलेले आहे. आता आता आपण याची एक वाफ काढून घेणार आहोत झाकण ठेवून. दोन तीन मिनिटासाठी कमी गॅसवर एक वाफ काढून घ्यायची. आपली पिठल्याची वाफ निघती तोपर्यंत आपण काय करू, ताटाला तेल लावून घेऊ. स-, सगळ्या ताटाला असं तेल लावायचं, म्हणजे आपल्याला ते पिठलं याच्यावर ताबडतोब गरम गरम थापता येतं. हे बघा, एक वाफ काढलो काढून घेतलेली आहे. पिठलं छान शिजलं गेलंय, बघू शकता तुम्ही. अशाच पद्धतीचं पाहिजे. आता गॅस बंद करूया आणि बेसन याच्यावर काढून घेऊया. हे बघा, सगळं बेसन याच्यावर काढून घेतलेलं आहे. थोडं असं पाण्यात हात बुडायचा आणि असं त्याला वरून चांगलं मऊ करून घ्यायचं. आणि जर तुम्हाला होत असेल तर हाताने तुम्ही थापू शकता, किंवा मग उलटण्यानं किंवा असं पॅचुला असेल तर असं पॅचुलानं पण तुम्ही त्याला पसरून घेऊ शकता. पूर्ण ताटाला लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या पतल्या पतल्या मस्त वड्या तयार होत्यात.
तुम्हाला दाखवते मी या पद्धतीनं. हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण थाळा थापून घेतलेला आहे आणि आता आपल्याला याला थंड व्हायला ठेवायचं आहे, त्यानंतर वड्या पाडून घ्यायच्या याच्या. हे बघा, इथं मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे मोठ्या चमच्यानं. थोडीशी हळद टाकायची, कढीपत्ता टाकायचा. हे बघा, हे धन्याचं त्याचं वाटण तयार केलं होतं आपण ते टाक. हे बघा, आता आपल्याला हे मसाला आहे ना चांगला तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. एक चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, अर्धा चमचा किचन किंग मसाला. आता याला चांगलं सगळं तेल सुटेपर्यंत चांगलं परतू द्यायचं आहे. हे बघा, आपल्या मसाल्यानं छानपैकी तेल सोडलेलं आहे आणि वास तर इतका छान येतोय ना मसाल्याचा. हे बघा, आपलं डाळीचं आणि मुगाचं वाटण, आता मुगाचं आणि डाळीचं वाटण टाकून दिल्याच्या नंतर लगेच पाणी टाकायचं आणि पाणी तुम्हाला जेवढं घट हवं असेल तेवढं टाकायचं, घट पातळ पाहून. हे बघा, घट पातळ आहे ना. आता हे मी तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीने आता पतली आहे आणि आता ही शिजून आहे ना, आपण डाळ घातलेली, मूग घातलेली आहे ना, शिजून घट्ट होती, त्यामुळं त्यानुसारच पाणी टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि इथं गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे भाजीची चव निघून जात नाही. आता आपल्याला उकळी येऊस तर फुल गॅस ठेवायचा आहे आणि त्यानंतर पाच दहा मिनटं कमी गॅसवर उकळू द्यायचं. बघा, आपल्या रशीला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी करू आणि पाच दहा मिनटं चांगली उकळू द्यायची, म्हणजे चांगला भाजीमध्ये आरक उतरतो. आणि तुमच्याकडं पितृपक्षामध्ये आणखीन कोणत्या कोणत्या डिश बनवत्या मला कमेंट करून नक्कीच सांगा, म्हणजे पुढच्या रेसिपी मी त्या त्यानुसार घेऊन येईन. आमच्याकडे जे जे बनवते पितृपक्षामध्ये ते ते मी आता कंटिन्यू जेवढ्या रेसिपी तेवढ्या रोज एक तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, आता हे चांगलं थंड झालेलं आहे. मस्त आपल्याला वड्या कापून घ्यायच्या याच्या. आता तुम्हाला दाखवते, तुम्हाला ज्या शेपमध्ये हवं असेल त्या शेपमध्ये तुम्ही कापू शकता, पण आमच्याकडे ज्या शेपमध्ये कापते ते दाखवते मी तुम्हाला. आपल्या भाजीला उकळी येते तोपर्यंत वड्या कापणं होतं. आणि वड्या कापायच्या अगोदर चाकूला थोडंसं तेलाच हात लावून घ्यायचा, जेणेकरून बेसन पीठ चिटकत नाही. हे बघा, अशा एका साईडला चिरा पाडून घेतला का मग दुसऱ्या साईडला का काढून घ्यायच्या. हे बघा, आता वड्या काढून घेऊ आपण. कशा मस्त निघल्या वड्या बघा.
हे बघा, इथं दहा मिनटं उकळलेली आहे आप चा रशी आपली मस्त. आता आपण गॅस बंद करूया आणि तुम्हाला दाखवते बघा कशी घट्ट झालेली आहे. थंड झाल्यावर आणखीन घट्ट होती. हे बघा, आपली रेसिपी इथं बनवून तयार झालेली आहे. खूप अप्रतिम अशी रेसिपी झालेली आहे. कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.